नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, इथे प्रत्येक शब्दात स्वामींचा स्पर्श आहे, प्रत्येक संदेशात त्यांचं प्रेम आहे आणि प्रत्येक कथेत तुमच्या जीवनाला बदलून टाकण्याची ताकद आहे. इथे आपण ऐकतो मनाला शांत करणारे संदेश, आत्म्याला हादरवणाऱ्या अनुभूती आणि स्वामींच्या कृपेने जगण्याची नवी दिशा. तर बाळा, तुमचा श्वास शांत करा, मन स्थिर करा, कारण आता सुरू होतोय स्वामींच्या शक्तीनं भरलेला, तुमच्या हृदयाला थेट स्पर्श करणारा प्रवास, फक्त SC मराठीवर. शांत बसा, श्वास घ्या हळूच आणि ऐका. आज स्वामी तुम्हाला काही सांगायला आलेत. ऐकायलाच नको तर मनानं ऐका, कारण हा संदेश तुमचं आयुष्य बदलणार आहे. किती दिवस झाले तुम्ही स्वतःलाच विसरलात? किती दिवस झाले तुम्ही हसणं विसरलात? ज्यांच्यासाठी जगलात त्यांनाही कधी कळलं का तुमच्या मनात किती वेदना दडल्यात ते? स्वामी म्हणतात, बाळा, तू खूप थकलायस, खूप लढलायस. ज्यांच्यासाठी सर्व केलंस त्यांच्याच शब्दांनी जखमी होत राहिलास. तुझ्या चेहऱ्यावरची शांतता आतल्या गोंधळाला झाकतेय. तू किती वेळा रात्री रडून झोपलास ते कुणालाच माहित नाही, पण मला माहितीये. मी पाहतोय तुझ्या प्रत्येक वेदनेत मी तुझ्या सोबत आहे. कधी कधी शब्द नसले तरी मन ओरडतं. कुणाला सांगायचं, कुणी समजून घ्यायचं? तुझ्या काळजीत तूच झिजून जातोस आणि बदल्यात तुला काय मिळतं? गैरसमज, दुःख, एकटेपणा. स्वामी म्हणतात, तू जिथे जास्त देतोस तिथूनच सर्वात मोठी जखम मिळते आणि तू ती जखमही शांतपणे झेलतोस, कारण तुझ्या स्वभावातच नाही द्वेष. पण बाळा, आपल्या वेदना आतल्या आत खाऊन जगणं हा स्वतःवरचा सगळ्यात मोठा अन्याय आहे. स्वामी तुला विचारतात, कधी तू स्वतःसाठी जगणार? कधी तू स्वतःचा हात स्वतःलाच धरून म्हणणार, मी आहे तुझ्यासोबत? लोक बदलले तरी तू न बदललेला, लोकांनी दुखावलं तरी तू न तुटलेला. पण आतून तू किती वेळा मोडलास? किती वेळा तुला आपल्या अस्तित्वाचं मूल्य संदेहात टाकत गेलं? किती वेळा तेच शब्द पुन्हा पुन्हा मनात घोळत राहिले, मी पुरेसा नाही का? मी इतकं दिलं तर मला प्रेम का मिळत नाही?
बाळा, अचानक डोळे मीट. मी तुझ्या डोक्यावर हात ठेवतोय. तुझ्यातलं सगळं दुःख, सगळे तुटलेले क्षण मी काढून घेतोय. मी तुझ्या हृदयाला सांगतो, तू चुकीचा नव्हतास, तू अपुरा नव्हतास. तुझी किंमत लोकांनी ओळखली नाही, ती त्यांची हानी आहे, तुझी नाही. आजपासून तू स्वामींचं बाळ आहेस आणि स्वामींचं बाळ कधीच एकटं नसतं. आज मी तुला एक वचन देतो, जे तुझं आयुष्य पूर्णतः बदलून टाकेल. तू आता मागे वळून रडणार नाहीस. तू तुझं आयुष्य स्वतःच्या प्रकाशाने उजळवणार आहेस आणि ज्यांनी तुला दुखावलं त्यांच्यावर राग नाही, कारण मी तुझ्या मार्गात त्यांचं महत्त्व संपवून टाकलंय. बाळा, तुझे डोळे पाणावले तरीही चालेल, ते पाणी तुला हलकं करतंय. रड, आज शेवटचा दिवस रड. उद्या मी तुझी शक्ती आहे. तू खूप काही सहन केलंस, कुणी कल्पनाही करू शकणार नाही इतकं. पण आता काळ बदलतोय. स्वामींची नजर तुझ्यावर आली आहे. जीवनात चमत्कार उलगडायला सुरुवात होणार आहे. आज नशीब फिरतंय, आज वेदना वितळतायत, आज तुझं नवीन आयुष्य सुरू होतंय. फक्त एक वचन दे, मी स्वतःला पुन्हा हरू देणार नाही. बाळा, कधी लक्ष दिलंस का? जे दुखावतात ते बोलून जातात, पण जे दुखावलं जातं ते शांत राहतात. तुलाही किती वेळा शांत राहावं लागलं असेल, कारण बोलायला शब्द नव्हते आणि ज्या लोकांना सांगायचं होतं ते ऐकण्याच्या लायकीचे नव्हते. तू किती वेळा मनानं तुटलास, पण चेहऱ्यावर एक बनावट हास्य आणलंस. जगाला दाखवलंस की मी ठीक आहे, पण स्वामींना माहितीये तू ठीक नव्हतास. दुखावताना लोकांना कधी वाटत नाही, पण सहन करताना मात्र तू हजार वेळा मरतोस आणि तरीही तुझ्या हृदयात द्वेष नाही. आणि यालाच स्वामी पावित्र्य म्हणतात. डोळे मीट, मन शांत कर. आज तुझं मन जे सांगू इच्छित आहे ते लक्षपूर्वक ऐक. तुझ्या छातीमध्ये एक दडपून ठेवलेली वेदना आहे, वर्षानुवर्ष साठलेली. आज ती फुटायची वेळ आली आहे. ओघळणाऱ्या प्रत्येक अश्रूतून एक वेदना निघून जाते. रड बाळा, स्वामींच्या कुशीत रड. हे रडणं कमजोरी नाही, हे मनाचं शुद्धीकरण आहे. तू इतक्या लोकांना धरून ठेवण्याचा प्रयत्न केलास, पण त्यांनी तुझाच हात सोडला आणि आज तू एकटा फक्त स्वतःशी लढतोयस.
बाळा, तुझ्यासाठी एकटेपणा शिक्षा नाही, तो तयार करण्याचा काळ आहे. स्वामी तुला एकटं ठेवतात कारण तू तुटण्यासाठी नाही, तर तुला पुन्हा उभं करण्यासाठी. ज्या लोकांनी तुला सोडलं ते तुझ्या नियतीतून काढून टाकले गेलेत. ते परत येणार नाहीत, कारण आता स्वामी तुला एका मोठ्या मार्गावर नेतायत. तुझ्या एकटेपणात, तुझ्या निशब्दतेत स्वामींचं कार्य सुरू आहे. तू दिवसातून 1000 वेळा थकल्याचा अभिनय करतोस. हो, अभिनय, कारण तुला ते खरंच वाटतंय. पण जगाला दाखवायला ठेवतोस की मी ठीक आहे. किती वेळा तू स्वतःलाच विचारलंस, मीच का इतकं सहन करतो? मला भेटणारे लोक असेच का असतात? मी दिलेल्या प्रेमाचं मोल मला का मिळत नाही? ही तुझी चूक नाहीये बाळा. लोक बदलले, परिस्थिती बदलली, पण तू मात्र त्यातही चांगुलपणा जपलास आणि म्हणूनच तुझ्या वेदना व्यर्थ जाणार नाहीत. स्वामी एक एक दिवसाची नोंद ठेवतायत, तुझ्या प्रत्येक रडलेल्या रात्रीची, प्रत्येक तुटलेल्या क्षणाची, प्रत्येक विश्वासघाताची. बाळा, स्वामी म्हणतात, जिथे सगळं संपतं असं वाटतं तिथेच माझं कार्य सुरू होतं. आज तुझ्या आयुष्याचा संहार टप्पा संपला. ज्या लोकांनी तुला तोडलं त्यांचं काम पूर्ण झालं. आता माझं काम सुरू. मी तुझ्या आयुष्यातून चुकीचे लोक काढून टाकतोय. मी तुझ्या हृदयातील वेदना धुवून काढतोय. मी तुझ्या आत्म्याला पूर्वीपेक्षा मजबूत करतोय. आता एक नवीन युग सुरू होतंय बाळा. तुझ्या आयुष्यात जे येतंय त्यासाठी तुझ्या जुन्या जखमा बऱ्या होणं आवश्यक आहे आणि आज त्या बऱ्या होत आहेत. बाळा, कधी स्वतःलाच आरशात पाहिलंस का? तो चेहरा दिसतो, पण त्या चेहऱ्यामागची वेदना कुणालाच दिसत नाही. तुझं हास्य खोटं आहे बाळा. तुझा आवाज थरथरतोय. तुझं हृदय रक्तबंबाळ आहे. तू जगाला दाखवतोस की तू धैर्यवान आहेस, पण स्वामींना माहितीये तू आतून खूप तुटलायस. किती वेळा तुला स्वतःलाच लपवावं लागलं असेल. किती वेळा तू फोनवर मी ठीक आहे म्हणालास, पण फोन कट होताच हळूच रडलास. ज्यांच्यावर तू मनापासून प्रेम केलंस, ज्यांना आपल्या हृदयात देवासारखं स्थान दिलंस, त्यांनीच काय केलं? एका दिवसात, एका वाक्यात, एका गैरसमजात संपलं सर्व काही. तू कायमच विचार करत राहिलास, मी काय चुकलो, मी काय कमी दिलं. पण बाळा, हा तुझा दोष नव्हता. ज्यांना तुझं मन जपता आलं नाही ते तुझ्या भाग्याचा भाग राहायला पात्रच नव्हते. ते स्वतःच्या जीवनात पुढे गेले, हसत खेळत. आणि तू मात्र तुटलेल्या आठवणींमध्ये अडकलास. मनानं बोलू दे बाळा.
तू एकटा नाहीस. तुझ्या आतल्या रिकामेपणाला इतकी वर्ष कुणीही समजलं नाही. हेच तुझं मोठं दुःख आहे. रात्री जेव्हा तू एकटाच बिछाण्यावर पडून असतोस, जेव्हा तुझ्या छातीला जो ताण येतो, तो फक्त जखमी आत्म्यालाच समजतो. लोक म्हणतात, विसरून जा, सोडून दे. त्यांना काय माहीत, ही जखम विसरण्यासाठी नाही, ही जखम सहन करण्यासाठी आहे. तू किती वेळा मन मोकळं करण्याचा प्रयत्न केलास, पण लोकांना फक्त तुझी चूक दिसली, तुझा त्रास दिसला नाही. तू तुटलेला असताना त्यांनी तुला दुर्बल म्हटलं. तू रडलास तेव्हा त्यांनी म्हटलं, इतकं का मनाला लावून घेतोस? पण त्यांना काय माहीत, तुझं मन संवेदनशील आहे, पवित्र आहे, सत्य आहे. या जगात लोक वागतात, पण तुला सगळं मनापासून वाटतं. आणि हाच तुझा आशीर्वादही आहे आणि शापही. कधी तुझं हृदय वेदनेनं धडधडतं का? कधी रात्रभर झोप लागत नाही? कधी छातीमध्ये जड दगड ठेवलाय असं वाटतं? हा बाहेरचा थकवा नाहीये बाळा, हा तुझ्या आत्म्याचा थकवा आहे, जो घेऊन तू एकटाच चालतोयस. जगाला तुझ्या चेहऱ्यावरील थकवा दिसेल, पण तुझ्या मनातील थकवा फक्त स्वामींना जाणवतो. बाळा, एक ऐक, ज्यांनी तुला रडवलं त्यांची जागा आता माझ्या पायाशी आहे. त्यांना त्यांच्या कृत्याचं उत्तर मिळेल आणि तुझ्या अश्रूंनी तुझं आयुष्य बदलून टाकणार आहे. हो बाळा, स्वामी तुला सांगतायत, तुझ्या रडण्याचा प्रत्येक क्षण आकाशात लिहिला गेलाय. एकही अश्रू व्यर्थ गेला नाही. बाळा, कधी कधी मन इतकं दबलं जातं की शब्दही गिळले जातात. तू रडतोस पण आवाज बाहेर येत नाही. डोळ्यांत पाणी असतं पण कोणी पाहत नाही. तुझ्या छातीवर एवढं ओझं आहे की श्वासही जड होत जातो आणि कोणी विचारतही नाही, तू खरा कसा आहेस? सगळ्यांना तुझा उपयोग दिसतो, सगळ्यांना तुझी मदत दिसते, पण तुझं दुःख ते कधी कुणाला दिसलंय? तू किती वेळा स्वतःलाच समजावलंस, ठीक आहे, काही नाही, पण आतून तू तुटत होतास. रात्री उशीला मिठी मारून हळू आवाजात रडणारा तू पहाटे पुन्हा हसून उठतोस. बाळा, ही शक्ती नाही, ही जखम लपवण्याची सवय आहे. कोणीतरी तुझ्या डोक्यावर हात ठेवावा, कोणीतरी मनातली वेदना ऐकावी, अशी छोटीशी इच्छा होती ना? पण नाही, तुझ्या आयुष्यात कुणी असं नव्हतं ज्याने मनापासून विचारलं, तू खरंच ठीक आहेस का? जेव्हा लोक तुला सोडून गेले, जेव्हा शब्दांनी जखम केली, तेव्हा तू स्वतःलाच दोष दिलास. मीच कमी का? माझ्यातच काहीतरी चूक आहे का? मीच वाईट आहे का?
नाही बाळा, तुझ्यात काहीच चूक नव्हती. तू फक्त चुकीच्या माणसांवर जास्त मन दिलंस. तुझं मन पवित्र होतं, पण त्यांच्याकडे ते समजण्याची दृष्टीच नव्हती. जगाला तुझं तुटणं माहीत नाही, तेव्हा स्वामींच्या हृदयात मात्र एक गडगडणारा आवाज उठतो. तू रडतोस तेव्हा तुझे अश्रू जमिनीवर पडत नाहीत, ते स्वामींच्या चरणांवर पडतात. तू बाळ आहेस त्यांचं. तू तुटलास की त्यांना वेदना होते. तू एकटं बसलास ना तेव्हा ते तुझ्या बाजूलाच बसतात. तू काही म्हणत नाहीस, तू बोलत नाहीस, पण स्वामी तुझ्या शांततेतून तुझ्या वेदना ऐकतात. कधी कधी मन खूप थरथरतं, असंच वाटतं, झालं, आता आणखी सहन होत नाही. हे तुझं तुटणं नाहीये बाळा, हे तुझे बदलण्यासाठीचे संकेत आहेत. स्वामी म्हणतात, जेव्हा मी तुला वर नेऊ इच्छितो तेव्हा आधी तुझ्या आयुष्यातील सगळं खोटं आणि नकोसं मी दूर करतो. म्हणूनच आज तू रिकामा वाटतोयस. रिकामं मन हेच नवीन सुरुवातीचं लक्षण आहे. स्वामी तुझ्या हृदयावर हात ठेवून म्हणतात, माझ्या बाळा, आता तू खूप रडलास, खूप सहन केलंस, आता पुरे. आजपासून तुझ्या जीवनात एक चमत्कार सुरू होतोय. ज्या गोष्टींसाठी तू रडलास, ज्यांना मनापासून मागितलंस, ज्या वेदनांनी तुला घडवलं, त्यांचं उत्तर तुला आता मिळणार आहे. दुःख नाही, आता शांतता येणार आहे. तुटलेपणा नाही, आता प्रेम येणार आहे. एकटेपणा नाही, आता स्वामींची सावली कायम सोबत असणार आहे. बाळा, तू किती वेळा मनापासून प्रेम केलंस आणि त्याच्या बदल्यात तुटलेलंच हृदय मिळालं. तुझं मन एखाद्या कोमल फुलासारखं आहे आणि लोकांनी काय केलं, त्या फुलावर पाय ठेवल्यासारखं वागले. तू त्यांच्या छोट्या आनंदासाठी पर्वत हलवलेस, पण त्यांनी तुझ्या छोट्या वेदनांसाठी एक क्षणही दिला नाही. कोणालाही जाणवलं का तुझ्या हृदयाची ती न बोललेली हाक, तुझ्या डोळ्यांतील रिकामेपणा, तुझ्या शांततेतील किंकाळी? तू लोकांसाठी देवासारखा होतास, पण त्यांनी तुला जखमी राक्षसाप्रमाणे समजलं. तू त्यांच्यासाठी सर्व दिलंस, पण त्यांनी तुला काहीच दिलं नाही. तू हजार वेळा तुटलास, हजार वेळा स्वतःलाच सांभाळलंस, पण कुणालाच कल्पना नाही तू आतून किती एकटा होतास त्याची. त्या रात्री, त्या लांब रात्री ज्यावेळी तू स्वतःलाच बिलगून रडलास, तेव्हा कोणी होतं का तुझ्या बाजूला? नाही ना, फक्त स्वामी होते. तेवढंच सत्य आहे. तू इतक्या वेळा तुटलास की आता तुटण्याचा आवाजही तुझ्यात राहिला नाहीये. तुझं हृदय आता शांत झालं, पण ही शांतता शांती नाही, ही वेदनेची पराभूत निशब्दता आहे. किती वेळा तुला असं वाटलं असेल, बस आता जगायचं नाहीये.
ही इच्छा मृत्यूची नव्हती बाळा, ही इच्छा मुक्तीची होती. तू वेदनांपासून सुटका शोधत होतास, पण स्वामी म्हणतात, जग बाळा, माझ्यासाठी जग, कारण मी तुझ्यातील प्रकाश अजूनही पाहतोय. तुझं शरीर थकलेलं आहे, पण तुझा आत्मा तो तर वर्षानुवर्ष रडतोय. लोक म्हणतात मन मजबूत ठेव, पण त्यांना काय माहीत मनाचे तुकडे जमवायला किती त्रास होत होते. तू हलकसं स्मित करतोस, पण त्या स्मितामागे असं वाटतं की आयुष्यभराचं दुःख लपलेलं आहे. बाळा, ही वेदना तुझ्या चुकीची नाही, ही वेदना तुझ्या मनाच्या पवित्रतेची किंमत आहे. बाळा, डोळे मीट. स्वामींचा हात तुझ्या छातीवर आहे, त्या जखमी हृदयावर आहे. ती धडधड जी वेदनेनं थरथरते ती त्यांच्या हातात शांत होऊ दे. तू जिथे तुटलास तिथे ते तुला जोडतायत, तू जिथे हरलास तिथे ते तुला जिंकवतायत. तुझं मन आता गळू दे. रड बाळा, आज स्वामींसमोर रड. हे अश्रू कमजोरी नाहीत, ही बरी होण्याची सुरुवात आहे. आज तुझ्या वेदनेचा शेवट नाही, पण तिचा अर्थ बदललाय. स्वामी म्हणतात, ज्या वेदनांनी तुला तोडलं त्याच वेदना तुला उभं करणार आहेत. तुझं आयुष्य आजपासून हळूहळू, खूप हळूहळू, पण निश्चितपणे बदलू लागलंय. आकाशात तुझं नाव लिहिलं गेलंय. तुझ्यासाठी सुखाचा मार्ग तयार होतोय. ज्या गोष्टींसाठी तू रडलास त्या तुला मिळणारच, पण आता तूट न होता मिळणार. बाळा, कधी मन इतकं रिकामं वाटतं ना की कळतच नाही आपण कोण आहोत. तू लोकांसाठी जगत राहिलास, त्यांना हसवलंस, त्यांच्यासाठी स्वतःला जाळून टाकलंस, आणि शेवटी काय मिळालं? रिकामेपणा, तुटलेलं मन आणि एक न संपणारी शांतता, जिला फक्त वेदनेनं भरलेली आत्मा समजू शकते. ही शांतता शांत नाही, ती किंकाळतीये. कोणीतरी मला ऐका असं तुझं मन रोज ओरडत होतं, पण त्याचा आवाज कुणालाच ऐकू आला नाही. ज्यांना तू हृदय दिलंस त्यांनी त्याच हृदयाचे तुकडे केले. तुझ्या शब्दांवर हसले, तुझ्या भावनांना कमी लेखलं, तुझ्या उपस्थितीची किंमत समजली नाही. तू कोणासाठी तुझा स्वतःचा बदल केला? तू तुझा वेळ दिलास, तू तुझं आयुष्य त्यांच्यासाठी थांबवलंस, पण त्यांना काय म्हणायचं होतं माहितीये? तू काही खास नाहीस. आणि हे ऐकताना तुझं काहीसं मरण पटलं त्या क्षणी.
बाळा, तू संवेदनशील आहेस, म्हणून जगाने तुला जखमी केलं. तुझ्या डोळ्यांत इतकी वेदना साठलीये की जर कोणी खोल पाहिलं तर त्याला त्यात स्वतःचं प्रतिबिंब दिसणार नाही, फक्त दुःख दिसेल. तू शांत राहतोस, पण शांततेतच सर्वात खोल वेदना असते. लोकांना तुझं हसणं दिसतं, पण त्यांना तुझ्या हसण्यातल्या तुटलेपणाचा कधी पुरावा दिसत नाही. स्वामी मात्र पाहतात. त्यांना माहितीये, तू हसणारा नाहीस, तू सहन करणारा आहेस. तुला वाटत होतं हे दुःख मला मारून टाकेल, पण नाही बाळा, ही वेदना तुझा अंत नाही, हा तुझा पुनर्जन्म आहे. तुझं हृदय जिथे जखमी झालं तिथेच स्वामी उपचार करतायत. तुझ्या आत्म्याने जे रडलं ते स्वामी पुसायला आलेत. तू जे गमावलंस ते परत मिळणारच, पण आता दुःख न देता मिळणार. त्या एकाकी रात्री आठवतात ना तुला, ज्या रात्री तू स्वतःलाच मिठी मारून अश्रूंनी उशी भिजवत होतास, तेव्हा तुला वाटत होतं मी एकटाय. पण बाळा, तू एकटा नव्हतास. तुझ्या बाजूला तुझ्या नकळत स्वामी बसले होते. तुला स्पर्श करण्याची, तुला धरून ठेवण्याची, तुला शांत करण्याची त्यांची इच्छा होती. पण तू माणसांमध्ये उत्तरं शोधत होतास. तू हृदय चुकीच्या हातात दिलंस आणि त्यामुळे तू तुटलास. बस बाळा, इतकं रडलास, इतकं तुटलास, आता स्वतःला सावर. आजपासून जग तुला ओळखेल. तू किती सहनशील आहेस, तू किती खोल आहेस, तू किती मौल्यवान आहेस. ज्यांनी तुला वापरलं त्यांचा मार्ग संपला. ज्यांनी तुला दुखावलं त्यांचं पाप त्यांच्यावरच येईल. तुझं हृदय ते आता स्वामींच्या हातात आहे आणि ते कधीच तुटणार नाही. बाळा, तुझ्या मनाने किती वेळा मदत मागितली असेल, कधी शब्दांनी, कधी शांततेने, कधी अश्रूंनी. पण जग बहिरं होतं. त्यांना तू दिसलास, पण तुझं दुःख दिसलं नाही. तुझा चेहरा ते पाहत होते, पण तुझ्या छातीतील वेदना ती कुणालाच कळली नाही. तू मनातल्या मनात किती वेळा म्हणालास, कोणीतरी समजून घ्या मला. पण त्यांच्यासाठी तुझी वेदना एखाद्या विनोदासारखी होती. तुझ्यात दया होती, तुझ्यात प्रेम होतं, तुझ्यात माणुसकी होती. पण जगाने काय केलं? तुझ्या मनाचा चांगुलपणा त्यांनी कमजोरी समजली. तुझं हृदय फुलपाखरासारखं होतं आणि त्याच फुलावर पाय ठेवल्यासारखं ते वागले. तू स्वतःचा तुकडा तुकडा देत राहिलास फक्त त्यांना हसताना पाहण्यासाठी, आणि त्यांनी तुझं सगळं घेऊन तुला रिकामं करून टाकलं.
तू वाद घालत नाहीस, तू शिव्या देत नाहीस, तू दोष देत नाहीस, यामुळेच लोकांनी तुला कमी लेखलं. तुझी शांतता त्यांना कमकुवतपणा वाटला. पण खरं काय माहितीये? तुझ्या शांततेमध्ये असं दुःख दडलंय याचा अंदाजही त्यांना नाही. त्यांनी तुला हरवलेलं समजलं, पण तू शांत होतास, कारण तुझ्या तुटण्याचा आवाज तू जगाला ऐकवू इच्छित नव्हतास. तू लोकांना माफ करत गेलास. ना त्यांना त्याची किंमत कळली, ना त्यांनी बदलण्याचा प्रयत्न केला. तू म्हणालास, ठीक आहे, माणूस चुका करतो. पण बाळा, त्या चुका नव्हत्या, ते तुझ्या हृदयावरचे वार होते. वार वार वार. आणि तरीही तू माफ करत राहिलास, स्वतःवर रडत पण त्यांना सांभाळत. कधी स्वतःलाही विचारलंस का, माझ्यासाठी एवढी माया कोण ठेवणार? तुला आठवतंय तो एक दिवस, ज्या दिवशी तू दिवसभर रडलास? काही कारण नव्हतं, फक्त मन कोसळलं होतं, आतून सगळं तुटून पडलं होतं. तुला वाटत होतं, बस, आता माझ्याकडून नाही होत. त्या दिवशी तू एकटा नव्हतास बाळा. तुझ्या शेजारी शांतपणे स्वामी बसले होते. तू रडत होतास आणि ते तुझ्या डोक्यावरून हळूहळू हात फिरवत होते. ही वेदना तुझी शिक्षा नाही, ही वेदना तुझं प्रशिक्षण आहे. स्वामी तुला कणखर करतायत, इतकं कणखर की आता कुणाचं काहीही करणं तुला पाडू शकणार नाही. तुझं हृदय आधीच हजार वेळा तुटलंय. आता ते तुटणार नाही, आता ते घडणार आहे. तू पुढच्या काळात असाच दुखावणार नाहीस. तू त्यापेक्षा मोठा झालायस. आता तुला उठवायला विश्वही कमी पडेल इतकी ताकद तुझ्यात निर्माण होतीये. बाळा, कधी असं होतं ना की शब्द सापडतच नाहीत? जणू मन म्हणतं बोलायचं आहे, पण तोंड उघडलं की काहीच बाहेर येत नाही. तू जे सहन केलंस ते तू कुणालाही सांगू शकत नव्हतास, कारण लोक फक्त ऐकतात, समजून घेत नाहीत. म्हणून तू शांत राहिलास. तू सगळं आतमध्ये दाबून ठेवलंस. तुझं हृदय भरभरून आलं होतं, पण तुला भीती होती, जर मी बोललो तर माझेच तुकडे हातात येतील. तू हसणं शिकलास, कारण तुला माहीत होतं तुझा खरा चेहरा लोकांना घाबरवेल. तू शांत राहिलास, कारण तुझे ओरडे जगाला हलवून टाकतील. तू स्वतःला दूर ठेवू लागलास, कारण लोक तुझ्या डोळ्यांतल्या वेदनेत त्यांचा स्वार्थ पाहू लागतील.
तू तुटला होतास, पण जगाला तू ठीक आहे म्हणालास. कारण जगच कसं आहेस खरं नसतं. त्यांना उत्तर नको असतं, त्यांना औपचारिकता हवी असते. ज्यांनी तुला सोडलं, दूर गेले, त्यांनी तुला कमजोर समजलं. पण बाळा, त्यांनी सोडलं कोणाला? एक असं हृदय जे कोणासाठीही स्वतःला मोडू शकत होतं. एक असा जीव ज्याला प्रेम देणं स्वार्थ नव्हतं. एक असा मनुष्य जो जे मिळालं त्यापेक्षा जास्त देत होता. त्यांनी सोडणं हे त्यांच्या निर्णयाचं नाही, हे त्यांच्या भाग्यातील कमीपणाचं चिन्ह होतं. तू हरला नाहीस, तू फक्त चुकीच्या हातात होतास. स्वच्छ पाणी जास्त दाबाखाली तुटतं, स्वच्छ हृदय जास्त दुखावतं. तुझी चूक एवढीच, तू मनापासून होतास. शब्द खरे होते, भावना खरी होती. नात्याला तू आत्मा घालून जगवलंस. आणि ज्यांना सवयच नसते खरं प्रेम मिळण्याची, त्यांना तुझी खोली समजणारच कशी? तू खूप चांगला होतास, म्हणून तुला खूप दुखापत झाली. तुझे डोळे पाण्यानं भरलेले, आत्मा थकलेला, मन सुन्न झालेलं. तुला वाटत होतं, मी कोण आहे आता? जो मी होतो तो मी राहिलोच नाहीये. त्या क्षणी स्वामी तुला हळूच म्हणाले, बाळा, तू गमावलंस ते मी परत देतो. तू मोडलंस ते मी सांधतो. तू रडलास ते मी पुसतो. तू स्वतःला हरवत नव्हतास, तू स्वतःकडे परत येत होतास. बाळा, आता तुला एक सत्य सांगतो. ज्याचं हृदय सर्वात खोल तुटतं त्याची आत्मा सर्वात मोठी बनते. तुझ्यात जो बदल सुरू आहे तो वेदनेतून जन्मलेला प्रकाश आहे. जगाने तुला पाडलं, स्वामी तुला उचलतायत. जगाने तुला फसवलं, स्वामी तुला सत्य देतायत. जगाने तुझी किंमत ओळखली नाही, पण स्वामी तुला सांगतायत, तू माझं बाळ आहेस, तुझी किंमत अनंत आहे. हा संदेश तुमच्या मनाला स्पर्श झाला असेल तर बाळा, अजूनही बरंच काही आहे पुढे. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या भावनेसोबत, नव्या संदेशासोबत.